यस न्यूज न्यूज पहा सोलापूर शहर स्वच्छतेसाठी महापालिका झपाटून लागली कामाला या बातमीपत्राचे प्रायोजक गणेश रामचंद्र आपटे मंगळवार पेठ आणि लकी चौक आणि आता नव्या अलंकारांसह नवे दालन रामकुटी सात रस्ता सोलापूर गणेश रामचंद्र आप सोलापूर महापालिकेच्या सर्वच विभागाचे कर्मचारी शहर स्वच्छतेसाठी झपाटून कामाला लागलेत हे सर्वच कर्मचारी एकाच वेळेस कामाला लागून व्हीआयपी आय पी रस्ते माती रोड राडा अतिक्रमण टपऱ्या हटवून रस्ते तसंच चौक चकाचक करू लागलेत त्यामुळे सोलापुरात पंतप्रधान किंवा राष्ट्रपतींचा दौरा आहे की काय असं भासू लागलंय सोलापूर शहरातील कचरा तसंच अस्वच्छतेबाबत खूप मोठ्या प्रमाणावर तक्रारी सुरू होत्या याची गंभीर दखल महापालिका आयुक्त शीतल तेली उगले यांनी घेऊन दोन डिसेंबर ते बारा डिसेंबर या कालावधीत शहरात विविध भागात तसंच प्रमुख रस्त्यांवर मोठ्या प्रमाणावर स्वच्छता मोहीम राबवण्याचे आदेश दिलेत त्यामुळे सध्या सोलापूर शहरातील रस्त्यांच्या फुटपाथ लागत असलेली माती काढणं दुभाजकांच्या कडेची माती काढणं दुभाजकामधील घाण काढणं रस्त्यावरील डिजिटल बोर्ड काढणं रस्त्याला अडथळा ठरणारी जुनाट वाहनं उचलणं अतिक्रमण काढणं यासाठी विविध यंत्रणा जोरदारपणे कामाला लागल्या आहेत सोलापूर महापालिकेकडे सुमारे साडेसात हजार कर्मचारी आहेत महापालिका प्रशासनानं झोन अधिकाऱ्यांवर तसंच विविध विभाग प्रमुखांवर विश्वास टाकला आणि आपल्या कर्मचाऱ्यांना पूर्ण ताकदीनिशी कामाला लावलंय तर शहर निश्चित स्मार्ट सोलापूर होईल हेच यावरून दिसतं ही मोहीम केवळ आठ ते दहा दिवसांपुरतीच न राहता यामध्ये सातत्य ठेवल्यास शहर स्वच्छ आणि सुंदर दिसेल हे नक्की सोलापुरातील भाजपचे निवडून आलेले पाच आमदार मंत्रिपदाच्या शर्यतीत सचिन कल्याण शेट्टी दोन देशमुख समाधान अवताळे की नवा चेहरा म्हणून देवेंद्र कोठे यांच्या नावाची चर्चा झाली सुरू सोलापुरात सोमवारी दिवसभर ढगाळ वातावरण फळ शेतकरी चिंतेत EVM वर आक्षेप घेऊन उद्या बॅलेट पेपरवर मतदान प्रक्रिया राबवण्याचा निर्णय घेतलेल्या मार्शिरसमधील मार्कडवाडी गावात जमावबंदीचे आदेश लागू मतदान घेता येणार नसल्याचा प्रशासनाचा इशारा हरवलेल्या बालकांसाठी आणि अठरा वर्षांवरील महिलांसाठी सोलापुरात राबवले जात आहेत ऑपरेशन मुस्कान थर्टीन अण्णाभाऊ साठे महामंडळाच्या भ्रष्टाचार प्रकरणी अडकलेले मोहळचे माजी आमदार रमेश कदम यांनी मागितले पोलिसांना संरक्षण म्हणाले माझा बाबा सिद्दीकी होण्याअगोदर मला संरक्षण द्या आज का ज्ञान सिर्फ अच्छे एक्टर और एक्ट्रेस से ही मूवी अच्छी और हिट नहीं बनती ठीक उसी तरह केवल दूल्हा और दुल्हन की जोड़ी अच्छी होने से शादी यादगार नहीं होती शादी यादगार बनाने के लिए अच्छी इवेंट मैनेजमेंट कंपनी चुनिए पिछले 12 सालों से सोलापुर की बेस्ट इवेंट मैनेजमेंट कंपनी स्पाइस एंड आइस इवेंट जुड़े सोलापुर गुप्ता लैम्स सोलापुर ना अमी अपने ऑफिस घर और परिसर लखलखित करने लैम्स ऐसी एक भव्य अदालत पीओपी लाइट्स आकर्षक झुंबर डेकोरेटिव लाइट्स तसेच प्रोफाइल लाईट यासह असंख्य व्हरायटीज उपलब्ध पत्ता गुप्ता लॅब्स सिंदगी कॉम्प्लेक्स जुना एम्प्लॉयमेंट चौक सोलापूर मोबाईल चौऱ्याण्णव बावीस पंचेचाळीस त्र्याहत्तर चौऱ्याऐंशी नव्या मुख्यमंत्री पदाच्या शपथविधी सोहळ्यासाठी देशातील बावीस मुख्यमंत्र्यांना आणि दोन हजार व्हीव्हीआयपींना देण्यात येणार आमंत्रण अजित पवार अचानकपणे सोमवारी दुपारी दिल्लीकडे रवाना पुन्हा तर्कवितर्कांना उधार समृद्धी महामार्गाचं काम शंभर टक्के झालं पूर्ण आता नवीन वर्षापासून नागपूर मुंबई प्रवास आठ तासात होणार नितीन गडकरी नागपुरात म्हणाले राजकारण हा असंतुष्ट आत्म्यांचा समुद्र आहे जिथे प्रत्येक जण दुःखी आहे पर्यटकांसाठी आनंदाची बातमी सिंधुदुर्ग जिल्ह्यातील वेंगुर्ले या ठिकाणी तब्बल त्रेचाळीस कोटी रुपये खर्च करून केंद्र सरकारच्या निधीतून होणार पाणबुडी प्रकल्प सोलापुरातील सर्वात मोठे मल्टीब्रँड शोरूम किचन मार्ट एनएक्स निवडीला वाव योग्य भाव भांडी व्यावसायिक क्षेत्रात सनक तिसरी पिढी घाटदार आणि चमकदार भांडी स्टील पितळ तांबा भांडी कुकर मिक्सर गृहोपयोगी वस्तू किचन अप्लायन्सेस कॉर्पोरेट इट्स इतर अनेक वस्तू एक पत्ता चारशे सत्तावन्न सोलापूर मोबाईल त्र्याण्णव सव्वीस शून्य दोन साठ साठ आंध्र प्रदेशचे मुख्यमंत्री चंद्राबाबू नायडू यांनी वक्फ बोर्ड केलं बरखास्त पुढील वर्षी प्रयागराज मध्ये होणाऱ्या महाकुंभ मेळाव्यासाठी उत्तर प्रदेश सरकारनं केवळ चार महिन्यांसाठी चार नवीन जिल्ह्यांची केली निर्मिती महाकुंभ मेळा असे चारही जिल्ह्यांना देण्यात आले नाव काँग्रेसचे राष्ट्रीय अध्यक्ष खरगे यांचे अजब वक्तव्य म्हणाले माझं नाव मल्लिकार्जुन मी देखील बारा ज्योतिर्लिंगांपैकी एक लाडकी बहीण योजनेचे एकवीसशे रुपये यंदा मिळणार नाहीत गेल्या वर्षी भाऊबीजाच्या दिवशी ही योजना सुरू केली त्यामुळे पुढील वर्षी भाऊबीजेपासूनच सुधारित हप्ता मिळेल भाजप नेतेवार यांची प्रतिक्रिया महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीत पक्षविरोधी काम करणाऱ्यांवर कठोर कारवाई होणार काँग्रेस अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगेंचा इशारा लग्नाच्या बस्त्यासाठी व्ही आर पवार सारीजच सर्वोत्तम सौंदर्य फुलवणारे सर्वात मोठे रेशमी व डिझायनर साड्यांचे वस्त्रधारण डिझायनर ब्रायडल शालू डिझायनर वर्क टॅरेस डिझायनर लाचा ब्रँडेड सिंथेटिक साड्या डिझायनर ब्रायडल कंची अँड पैठणी व्ही आर पवार सारीज प्रायव्हेट लिमिटेड घरगुती साडी विक्रेत्यांसाठी स्वतंत्र होलसेल विभाग पत्ता दोनशे पंच्याहत्तर सोलापूर फोन शून्य दोनशे सतरा दोन चौऱ्याहत्तर सत्तेचाळीस शहाण्णव दोन चौऱ्याहत्तर सत्तेचाळीस मोबाईल चौऱ्याहत्तर सत्तेचाळीस नव्याण्णव रोहित पवार म्हणाले एकनाथ शिंदेना धोक्याची जाणीव झाल्यानंच त्यांनी गृहमंत्रीपदाची मागणी लावून धरली मात्र अजित ददनचं मंत्रीपद अमित शहाच ठरवणार शरद पवार गटाचे खासदार सुरेश म्हात्रे उर्फ बाळ्या मामा सागर बंगल्यावर देवेंद्र फडणवीस यांच्या भेटीला भाजपला पाठिंबा देणार असल्याची राजकीय वर्तुळात चर्चा खासदार श्रीकांत शिंदे म्हणाले मला केंद्र सरकारमध्ये मंत्रिपदाची संधी होती मात्र ती स्वीकारली नाही त्यामुळे मी राज्यातील सत्तेत कोणत्याही मंत्रिपदाच्या शर्यतीत नाही माझ्यासोबत बहात्तर हजार लोक आहेत माझ्या कार्यकर्त्यांना कोणी त्रास दिला तर सर्वांना घेऊन रस्त्यावर उतरणार वैभव नायकांचा निलेश राणेंना इशारा येस yes न्यूज मराठीच्या सर्व बातम्या मोबाईलवर मिळवण्यासाठी आजच वर येस न्यूज मराठीला सबस्क्राइब करा अनबेल आयकॉन ऑन ठेवा